कसे आहे मावशी खेकडे?
हे घे पंधराशे रुपयाला सहा आहे.
पंधराशेला सहा. ते कसे आहेत? हे कसे आहेत?
हे घे सगळी हजारला एक डझन आहे बारा.
हे किती आहेत ते? हे कसे आहेत मावशी?
हे पंधराशेला बारा आहे.
पंधराशेला बारा.
तुला केवढ्याला
अठराशेला दे चोवीस. चोवीस दे अठराशेला. दोन दोन डझन पाहिजे अठराशेला. मग किती होतील?
एवढ्या कुठे स्वस्त आहेत बाबा.
किती येतील?
चोवीसशेला देणार दोन डझन. बघ तुला चांगले खायचे असतील तर.
हे सगळे नर आहेत मादी आहेत?
माझी आहे मस्त भरलेल्या काढले.
आता मावशी एकच भाव बोलतो, एकोणीसशेला दोन डझन कर, दोन डझन घेतो पटकन.
दोन डझन देते तुला मी, तरी ती पण ना.
आणि हे कसे आहेत? पंचवीसशेला. साईज बघू शकता मित्रांनो की तुम्ही केवढी मोठी खेकड्याची साईज आहे. पंचवीसशेला आहे.
सातशे रुपये.
आणि हे मोठे
या मोठ्या हजार रुपये.
कसे आहेत मावशी खेकडे?
या दादा हजार रुपयाच्या, या या बारा
हजारला किती आहेत या? लय बारीक आहेत. आणि ह्या कशा आहेत?
त्या सोळाशेला देणार, तेवढ्याच राणी एक डझन.
पण कमी कर जरा, एवढे नको, सोळाशे काय.
जाम महाग आहेत मोठे खेकडे.
मित्रांनो दोन हजारला दोन डझन खेकडे घेतले. साईज बघ एवढी मोठी आहे साईज. दोन हजार रुपये दोन डझन खेकडे. या तुम्ही पण भाऊच्या धक्क्याला खेकडे घ्यायला.